नमस्कार, art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा छुंदा. पहा, त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते म्हणजे कैरी. आपण एक किलो कैरी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक छोटी वाटी मीठ आहे, एक छोटी वाटी मिरची पावडर आपण घेतलेली आहे आणि एक किलो आंब्यासाठी आपण सव्वा किलो हा गूळ घेतलेला आहे. प्रथम आंबा आपण धुतलेला आहे, त्याच्या फोडी केलेल्या आहेत आणि त्या फोडी आपण मिक्सरमध्ये बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. पहा, त्याच्यात आपण मीठ घातलेलं आहे. आता याच्यानंतर आपण जे तिखट आहे मिरची पावडर ती घातलेली आहे. यानंतर आपण घालत आहोत ते म्हणजे पहा, मीठ घातलेलं आहे, मिरची पावडरसुद्धा आपण घातलेली आहे आणि इथं आपण गूळ किंवा साखर काही वापरलं तरी चालेल. मी या ठिकाणी ही जी साखर आहे ही साखर वापरत आहे. मी इथं एक किलोसाठी एक किलो हे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जरा जास्त गोड हवं असेल तर सव्वा किलो साखर तुम्ही घातलात तरीही चालेल, काही हरकत नाही. छानच चवीला असा हा छुंदा होत असतो. आपण आता हे सगळं घातलेलं आहे याच्यात साहित्य, हे आपण आता मिक्स करून घेत आहोत. पहा, व्यवस्थित आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो पूर्णतः एकजीव होईल. एकसारखं आपण आता हे व्यवस्थित आधी हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे खालीच गॅसवर ठेवण्या अगोदरच हे अगदी व्यवस्थित इथं मिक्स होत असतं. पहा, दिसत आहे तुम्हाला मिक्स होत आहे. आणि हा छुंदा चविष्ट अतिशय छान लागतो. वर्षभर टिकवण्यासाठी हा छुंदा अतिशय व्यवस्थित अगदी होतो, उपयुक्त असा आहे. अगदी फ्रीजमध्ये ठेवण्याची याला अजिबात आवश्यकता नसते. तुम्ही अगदी वरतीच तुम्ही असा हा ठेवलात तरीही छान राहतो आणि वर्षभर हा टिकून राहतो. पण याचं प्रमाण आहे, हे प्रमाण अगदी व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. साखर जी आहे ते व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. एक किलोला एक किलो हे साखरेचं प्रमाण आहे. याच्याऐवजी तुम्ही गूळ जरी एक किलो घातला तरीही चालू शकेल. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर सव्वा किलो साखर घातली तरीही चालेल. छानच होतो हा छुंदा. पहा, किती अगदी छान दिसत आहे. एकजीव अगदी झालेला आहे, अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
आता आपण काय करणार आहोत, हे आता गॅसवर ठेवणार आहोत. गॅसवर आपण आता हे शिजवून घेणार आहोत. सर्वसाधारण हे शिजण्यासाठी दहा मिनिटे आपणाला लागतात. सुरुवातीला मोठा गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर मध्यम आचेवर आपण अशा पद्धतीनं हा छुंदा शिजवून घ्यायचा आहे. पण एक लक्षात ठेवायचं आहे, शिजवत असताना एकसारखा आपण हलवत राहायचं आहे, नाहीतर तो खाली लागतो पातेल्याला, करपतो, मग वास वेगळा येतो, त्याच्यामुळं टेस्ट बदलते. त्याच्यामुळे एकसारखा आपण अशा पद्धतीनं हलवत राहणार आहोत. पहा, कलर याचा चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल, छान असा कलर आलेला आहे. अजून एक थोडा वेळ आपण ठेवणार आहोत. <clears throat> दहा मिनिटातच हा छुंदा छान पद्धतीनं तयार होत असतो. पहा, कलर चेंज होत चाललेला आहे आणि मिश्रणसुद्धा हे असं दाट होत चाललेलं आहे. पहा, कलरही अतिशय छान असा येत आहे. एकसारखा आपण हलवत राहायचं आहे थोड्या थोड्या वेळानंतर. एक दीड मिनिटांनी आपण हलवायचं आहे सारखं, जेणेकरून खाली लागू नये याची आपण खबर खबरदारी घ्यायची आहे. याच्यात आता मी हिंग घातलेला आहे. व्यवस्थित आता हा हिंगसुद्धा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. छुंदा शिजत आल्यानंतरच आपण हा हिंग घालायचा आहे. पहा, छुंदा आपला शिजत आलेला आहे. कलर पहा तुम्हाला दिसत आहे, लगेच ओळखतो आपल्याला शिजलेला कलर जाणव जाणवतो. पहा, आता घट्ट झालेला आहे मिश्रण. आपण आता गॅस बंद करणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपला सुंदर चवीला चविष्ट असा हा छुंदा तयार झालेला आहे. उद्या आपण आंब्याचीच एक दुसरी रेसिपी पाहत आहोत, तो म्हणजे गुळांबा. आपण दोन रेसिपी आंब्याचे पाहिलेले आहेतच. आंब्याचा जाम पाहिला, आज आपण आंब्याचा छुंदा कसा करायचा तोही पाहिलेला आहेच. आणि उद्या आपण करणार आहोत तो म्हणजे गुळांबा. तोही वर्षभर अगदी टिकून राहतो अशा पद्धतीचा आपण गुळांबा करत आहोत. पहा, गॅस बंद केल्यानंतर थोडंसं आपण काय करायचं हे हलवून घ्यायचं आहे, तसंच न ठेवता, कारण वरती साय आल्यासारखे होते थोडेसे, त्यामुळं एकसारखं आपण आता हे व्यवस्थित अगदी हलवून घ्यायचं आहे. हलवत राहायचं एक दोन ते तीन मिनिट.
आजचा तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. अशाच पद्धतीने.